नागपुरात उमेदवारी अर्ज भरण्याआधीच नितीन गडकरींचे जोरदार शक्तिप्रदर्शन, विजयाची हॅट्रिकचा केला निर्धार. कधीकाळी काँग्रेसचा गड मानल्या जाणाऱ्या उपराजधानी नागपुरात यंदा काँग्रेसच्या सर्व गटांनी आपापसातले मतभेद विसरून सर्व गटांनी एकत्रित येत आपली ताकद पणाला लावली आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा काँग्रेस विरोधात उभे राहिलेले भाजपचे दिग्गज नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा पराभव करण्याचा निश्चय यावेळेस करण्यात आलेला आहे. काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांनी काल प्रचंड ताकदीनं मैदानात उतरत आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर भाजपने देखील त्याच तोडीस तोड शक्तिप्रदर्शन करत आज अखेरच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी भाजपच्या सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरत जोरदार शक्तिप्रदर्शन केले. त्यामुळे आता नागपूर लोकसभा मतदारसंघातील भाजप विरोधात काँग्रेसमधील ही लढाई वाटते तितकी नक्कीच सोपी नसणार हे यातून सिद्ध झालेलं आहे. केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नितीन गडकरी यांनी यापूर्वीच आपल्या प्रचाराचा नारळ फोडत स्वतः मैदानात उतरल्याचं बघायला मिळतंय. कहो दिल से नितीन गडकरी फिरसे म्हणत नागपूर भाजपतर्फे नितीन गडकरींना तिसऱ्यांदा खासदार करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. त्यात आता नितीन गडकरी यांनी देखील आपली जोरदार तयारी केल्याचं चित्र आहे. अशातच आज सत्तावीस मार्चला गडकरी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याकरिता नागपूर भाजप आणि नितीन गडकरीच्या वतीनं संविधान चौ चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून या रॅलीच्या माध्यमातून नितीन गडकरी यांनी आपले जोरदार शक्तिप्रदर्शन केले. Bureau report, S B N Marathi, Nagpur.